फुशारक्या मारल्या जातात पुरुषांकडून की माझं लिंग खूप लांब आहे किंवा जाड आहे किंवा काय. तर मग ॲक्च्युअल प्रश्न येतो की लिंगाचा साईझ किती असावा, स्त्रीला सॅटिस्फॅक्शन कशातून मिळतं, कुठल्या साईजने, आणि याच्याबद्दल असलेले समज गैरसमज किंवा उंचीनुसार त्या पुरुषाच्या लिंगाचा साईझ लहान मोठा असतो का. सो ज्यांची लिंग लहान आहेत त्यांनी हा गैरसमज डोक्यातून काढून टाका, कारण स्त्रीला सेन्सेशन जिथे आहे तिथेच त्या लिंगाचा उपयोग आहे. मग तुम्ही किती लिंग आतमध्ये घातलं तरी तिला तो सॅटिस्फॅक्शन, तो आनंद नाही मिळणार आहे. एखादा 6 फूट उंच असलेला माणसाचं लिंग मोठं असेलच का? अजिबात नाही. हे अनुभव माझ्या मैत्रिणीने तिच्या नवऱ्याबद्दल सांगितलेला एक किस्सा सांगते. 6 फूट 2 इंच त्याची हाईट आहे तिच्या नवऱ्याची आणि त्याचं लिंग खूप लहान आहे. हाच माझा एक मित्र जो 5 फूट 4 इंच आहे आणि त्याचं लिंग जवळपास 6 इंच आहे. सोनल मॅडम काहीतरी सांगत नाहीये, ह्या जे काही मी अभ्यास केलाय, जे शिकले, जे मी ऐकलंय, पाहिलंय, वाचलंय, अनुभवलंय, याच्यातून सगळं सांगते. कोणी खोटं किंवा असं सांगत नसतं. नाहीतर बऱ्याचदा स्त्रीला वेटनेस जर नसेल वजायनाला, ओलसरपणा जो चिकट एक स्त्राव येतो वजायनातून तो नसेल तर मग स्त्रीला त्रास होऊ शकतो. मग लिंग तुमचं लहान असेल तरी स्त्रीला त्रास होतो आणि मोठं असेल तर ऑफकोर्सच होणार आहे. सो यातले हे समज गैरसमज आहेत ते डोक्यातून काढून टाका आणि लैंगिकतेचा मस्त आनंद घ्या. आणि त्याच्याबरोबर ज्या निसर्गाने, ज्या भगवंताने या माणसांची, या सृष्टीची निर्मिती केली त्याची वेळोवेळी कृतज्ञता व्यक्त करायला विसरू नका. प्रत्येकाचा आदर करणं आपलं हे कर्तव्य आहे. सो जी स्त्री तुमच्यासोबत त्यावेळेला बेडवर असेल तिचा मनापासून आदर करा. नमस्कार सगळ्यांना, निरोगी आयुष्यासाठी सदिच्छा. सो जेव्हा आपण निरोगी आयुष्य म्हणतो तेव्हा ते मानसिक आरोग्यही येतं आणि शारीरिक आरोग्यही येतं. आणि मी याच्यावर अनेकदा मागच्या काही व्हिडिओंमध्ये वेगवेगळ्या ह्याच्यात बोलले आहे. सो आजही पुन्हा मी तुमच्यासाठी घेऊन आले. सो पुन्हा एकदा माझं नाव सांगते, सोनल गोडबोले. मी लेखिका आहे, अभिनेत्री आहे, काउन्सिलर आहे, न्यूट्रिशनिस्ट आहे. अध्यात्मावर मी काम करत असते. लैंगिकता आणि अध्यात्म याची सांगड घालून चा प्रवास लैंगिकतेचा माझा चालू आहे. सो हे सगळं करत असताना तुम्ही जे वाचक, प्रेक्षक हे सगळे आहात, सो त्यांच्याकडून मला काही सतत काही ना काही येत असतं आउटपुट, आणि त्याच्यातून घेऊन मी माझं काम अखंड चालू ठेवलंय. सो असं प्रश्न जेव्हा येतात तेव्हा कधी कधी थोडंसं काही प्रश्नांचं हसायला येतं, कधीतरी आश्चर्य वाटतं की कसं काही यांना छोट्या ह्या गोष्टी आहेत पण माहीत नाही. अर्थात याचं कारण आहे की आपल्याकडे या विषयावर बोललं जात नाही, अंधारात करण्याची गोष्ट समजली जाते. मग कसं बोलू, मग काय बोलू, लोक हसतील का, मग काय म्हणतील. आणि ज्यांच्याशी कधी बोललं जातं ते समवयस्क असल्याने त्यांनाही ज्ञान नसतं पुरेसं किंवा अर्धवट नॉलेज असतं असं आपण म्हणू.
सो याच्यासाठी काही पुस्तकं आहेत. आता डॉक्टर विठ्ठल प्रभूंचं निरामय कामजीवन आहे, अतिशय सुंदर पुस्तक आहे. मी लिहिलेली Fantasies and Beauties in Sex ही कादंबरी आहे. सो असं आणि अजून तुम्हाला भरपूर याच्यावर पुस्तकं, छान छान व्हिडिओज ऐकायला मिळतील, पाहायला मिळतील. सो हे प्रश्न येत असताना अजून सगळ्यात एक कॉमन प्रश्न आहे की पुरुष पुरुष <laughs> एका व्हिडिओत मी बोलले होते तसं की फुशारक्या मारल्या जातात पुरुषांकडून की माझं लिंग खूप लांब आहे किंवा जाड आहे किंवा काय. तर मग ॲक्च्युअल प्रश्न येतो की लिंगाचा साईझ किती असावा, स्त्रीला सॅटिस्फॅक्शन कशातून मिळतं, कुठल्या साईजने, आणि याच्याबद्दल असलेले समज गैरसमज किंवा उंचीनुसार त्या पुरुषाच्या लिंगाचा साईझ लहान मोठा असतो का, असे हे 4-5 प्रश्न युज्युअली विचारले जातात किंवा येतात. याच्या व्यतिरिक्त जर काही क्वेश्चन असेल तर तुम्ही जरूर खाली कमेंट बॉक्समध्ये नंतर मला विचारू शकता. सो सगळ्यात आधी तुम्हाला सांगते की कुठल्याही पुरुषाने हे डोक्यातून काढून टाकावं की माझं लिंग लहान आहे सो मी काहीतरी कमी आहे, साप चुकीचं आहे. त्याच्या विरुद्ध माझं लिंग खूप मोठं आहे, जाड आहे, लॉंग आहे, सो मी कोणतरी खूप भारी आहे, साप चुकीचं आहे. कारण हे सगळं स्त्रीला सॅटिस्फॅक्शनवर स्त्रीच्या डिपेंड असतं. अर्थात एखाद्या स्त्रीची जाड किंवा मोठ्या लिंगाची फॅन्टसी असूच शकते, त्यावेळेला ही परिमाणं नक्कीच बदलतात. पण मग नैसर्गिकदृष्ट्या जेव्हा फक्त स्त्रीच्या सॅटिस्फॅक्शनचा विचार करतो मग तेव्हा लिंगाचा साईझ काय असावा हे मी तुम्हाला सांगते. स्त्रीच्या वजायनाला 1.5-2 इंचावरच सेन्सेशन असतं. पुन्हा एकदा सांगते, रिपीट करते, 1.5 ते 2 इंचावरच. म्हणजेच काय, तर पुरुषाचं लिंग 3 इंचापासून कितीही पुढे असलं तरी चालणार आहे. सो ज्यांची लिंग लहान आहेत त्यांनी हा गैरसमज डोक्यातून काढून टाका, कारण स्त्रीला सेन्सेशन जिथे आहे तिथेच त्या लिंगाचा उपयोग आहे. मग तुम्ही किती लिंग आतमध्ये घातलं तरी तिला तो सॅटिस्फॅक्शन, तो आनंद नाही मिळणार आहे. सो मग हे जे लिंग लहान मोठा साईझ हे जेनेटिक असू शकतं का? नक्कीच असू शकेल. एखादा 6 फूट उंच असलेला माणसाचं लिंग मोठं असेलच का? अजिबात नाही. हे अनुभव माझ्या मैत्रिणीने तिच्या नवऱ्याबद्दल सांगितलेला एक किस्सा सांगते. 6 फूट 2 इंच त्याची हाईट आहे तिच्या नवऱ्याची आणि त्याचं लिंग खूप लहान आहे. हाच माझा एक मित्र जो 5 फूट 4च इंच आहे आणि त्याचं लिंग जवळपास 6 इंच आहे. म्हणजेच काय, तर ही सगळी परिमाणं गणितात जसं 2 + 2 4च असतं, तसं इथे लैंगिकतेच्या बाबतीत कधीच होत नाही. ही सगळी परिमाणं ही टोटली वेगळी आहेत, टोटली. म्हणजे सेक्सॉलॉजिस्ट असतील, गायनॅक असतील, काउन्सिलर असतील, हे तुम्हाला कोणीही याच्याबद्दल असं कुठलीच गॅरंटी देऊ शकणार नाही की अमुक एक व्यक्ती सेक्समध्ये अशीच असेल, अमुक एक स्त्री अशीच असेल, किंवा या वयोगटातलाच व्यक्ती फक्त सेक्स करू शकते, याच वयोगटाला स्त्रीला वजायनाला ओलसरपणा येतो, किंवा याच वयोगटात लिंग ताठरतं, या वयोगटात ताठरत नाही, अशी कुठलीही याच्यात म्हणजे अगदी की येस हे असंच होईल असं कोणीही सांगू शकत नाही. व्यक्तिगणिक ह्या सगळ्या गोष्टी बदलतात. कदाचित मी सांगितलेलं एखाद्याला परफेक्ट 100% लागू पडेल, तो म्हणेल येस सोनल मॅडम जे सांगतायत ते माझ्यासाठी बरोबर आहे, मी हा अनुभव घेतलाय. आणि एखादा म्हणेल नाही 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 असलं काही नाही, सोनल मॅडम काहीतरी सांगतात, असं सुद्धा होऊ शकतं. तर सोनल मॅडम काहीतरी सांगत नाहीये, ह्या जे काही मी अभ्यास केलाय, जे शिकले, जे मी ऐकलंय, पाहिलंय, वाचलंय, अनुभवलंय, याच्यातून सगळं सांगते. कोणी खोटं किंवा असं सांगत नसतं. तर माणसांच्या बाबतीत सुद्धा असं बऱ्याचदा होतं बघा, एखादी व्यक्ती एखाद्या व्यक्तीला आवडते, भावते, पण तीच सेम व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला आवडत नाही. किंवा काय होतं बऱ्याचदा, का आवडत नाही तर ती आपल्या मनासारखी वागत नसते म्हणून ती आपल्याला आवडत नाही. ती व्यक्ती वाईट असते का? अजिबात नसते. ती व्यक्ती वर्षानुवर्षे तशीच वागत असते, तशीच बोलत असते, सगळं तसंच असतं. पण कुठला तरी पूर्वग्रह डोक्यात ठेवून आपण एखाद्या व्यक्तीकडे जसं पाहतो तशी व्यक्ती ती आपल्याला नंतर दिसायला लागते. तेच लैंगिकतेच्या बाबतीत आहे. सो तुम्ही असं कुठले ठोकताळे डोक्यात ठेवून हे व्हिडिओज पाहू नका. मी जे काय सांगते हा सर्वसामान्य केलेला अभ्यास आणि माहिती आहे, त्याच्या आधारे मी हे बोलतेय. सो हे जे काही तुमचे समज गैरसमज असतील ती मी या व्हिडिओतून क्लिअर करायचा प्रयत्न केलेलाच आहे. जाडीवर, लांबीवर, उंचीवर, रुंदीवर तुमचा काही संबंध नाही. स्त्रीच्या वजायनाला जे निसर्गाने सेन्सेशन दिलेलं आहे ते तिथेच आहे. आणि त्या स्किनला स्किन जेव्हा घासली जाते आणि तो स्त्रीला त्या घर्षणाचा जो आनंद मिळतो, लुब्रिकंट नॅचरल आलेलं असतंच, तर त्या लुब्रिकंटने जो नॅचरल आनंद मिळतो तो कुठल्याही लिंगाने मिळणारच आहे. सो ज्यांना असं काही डोक्यात असेल त्यांनी अजिबात नाही, निवांत राहा आणि छान फोरप्ले करा. तुम्ही वजायनाला वेटनेस त्यामुळे फोरप्लेने येतो, नाहीतर बऱ्याचदा स्त्रीला वेटनेस जर नसेल वजायनाला, ओलसरपणा जो चिकट एक स्त्राव येतो वजायनातून तो नसेल तर मग स्त्रीला त्रास होऊ शकतो. मग लिंग तुमचं लहान असेल तरी स्त्रीला त्रास होतो आणि मोठं असेल तर ऑफकोर्सच होणार आहे. सो यातले हे समज गैरसमज आहेत ते डोक्यातून काढून टाका आणि लैंगिकतेचा मस्त आनंद घ्या. आणि त्याच्याबरोबर ज्या निसर्गाने, ज्या भगवंताने या माणसांची, या सृष्टीची निर्मिती केली त्याची वेळोवेळी कृतज्ञता व्यक्त करायला विसरू नका. प्रत्येकाचा आदर करणं आपलं हे कर्तव्य आहे. सो जी स्त्री तुमच्यासोबत त्यावेळेला बेडवर असेल तिचा मनापासून आदर करा आणि तुम्ही पहा ती रिस्पॉन्स कशी देते. स्त्रीचा अनादर केल्यानंतर तिचं वागणं, तिच्या बॉडी लँग्वेज तिची आणि तिच्यातून येणारे व्हायब्रेशन्स हे वेगळे असतात. आणि स्त्रीवर प्रेम करून केल्यानंतर सेक्स किंवा रोमॅन्स किंवा फोरप्ले हे टोटली वेगळं असतं. हुशारक्या मारल्या जातात पुरुषांकडून की माझं लिंग खूप लांब आहे किंवा जाड आहे किंवा काय.
तर मग ॲक्च्युअल प्रश्न येतो की लिंगाचा साईझ किती असावा, स्त्रीला सॅटिस्फॅक्शन कशातून मिळतं, कुठल्या साईजने, आणि याच्याबद्दल असलेले समज गैरसमज किंवा उंचीनुसार त्या पुरुषाच्या लिंगाचा साईझ लहान मोठा असतो का. सो ज्यांची लिंग लहान आहेत त्यांनी हा गैरसमज डोक्यातून काढून टाका, कारण स्त्रीला सेन्सेशन जिथे आहे तिथेच त्या लिंगाचा उपयोग आहे. मग तुम्ही किती लिंग आतमध्ये घातलं तरी तिला तो सॅटिस्फॅक्शन, तो आनंद नाही मिळणार आहे. एखादा 6 फूट उंच असलेला माणसाचं लिंग मोठं असेलच का? अजिबात नाही. हे अनुभव माझ्या मैत्रिणीने तिच्या नवऱ्याबद्दल सांगितलेला एक किस्सा सांगते. 6 फूट 2 इंच त्याची हाईट आहे तिच्या नवऱ्याची आणि त्याचं लिंग खूप लहान आहे. हाच माझा एक मित्र जो 5 फूट 4च इंच आहे आणि त्याचं लिंग जवळपास 6 इंच आहे. सोनल मॅडम काहीतरी सांगत नाहीये, ह्या जे काही मी अभ्यास केलाय, जे शिकले, जे मी ऐकलंय, पाहिलंय, वाचलंय, अनुभवलंय, याच्यातून सगळं सांगते. कोणी खोटं किंवा असं सांगत नसतं. नाहीतर बऱ्याचदा स्त्रीला वेटनेस जर नसेल वजायनाला, ओलसरपणा जो चिकट एक स्त्राव येतो वजायनातून तो नसेल तर मग स्त्रीला त्रास होऊ शकतो. मग लिंग तुमचं लहान असेल तरी स्त्रीला त्रास होतो आणि मोठं असेल तर ऑफकोर्सच होणार आहे. सो यातले हे समज गैरसमज आहेत ते डोक्यातून काढून टाका आणि लैंगिकतेचा मस्त आनंद घ्या. आणि त्याच्याबरोबर ज्या निसर्गाने, ज्या भगवंताने या माणसांची, या सृष्टीची निर्मिती केली त्याची वेळोवेळी कृतज्ञता व्यक्त करायला विसरू नका. प्रत्येकाचा आदर करणं आपलं हे कर्तव्य आहे. सो जी स्त्री तुमच्यासोबत त्यावेळेला बेडवर असेल तिचा मनापासून आदर करा. सो पुन्हा एकदा हा नवीन विषय तुम्हाला आवडेल याची आशा बाळगते, अशी आशा बाळगते आणि खात्री करते की तुम्ही मला काहीतरी नवीन छान अजून द्याल की जेणेकरून माझाही अभ्यास होईल आणि तुम्हाला मी छान अजून काहीतरी हेल्दी असं देऊ शकेन. सो पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद. Thank you so much.